आदित्य ठाकरे, तू मोदी, शाह, फडणवीस यांची नावं घेतलीस तर याद राख, नारायण राणे यांचा दम. राजधानी मुंबई सोमवारी झालेल्या मुसळधार पावसाने मुंबईकरांची दानादान उडवली होती. मुंबईतील सार्वजनिक वाहतुकीवर त्याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. शहरातील भुयारी मेट्रो स्टेशनमध्ये पाणीच पाणी झाल्याने काही दिवसांपूर्वी उद्घाटन झालेल्या मेट्रोचे स्थानकाचे धिंडवडे निघाले आहेत. त्यानंतर शिवसेना नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी मेट्रो स्टेशनची पाहणी केल्यानंतर भाजप आणि महायुती सरकारवर थेट निशाणा साधला. तर आज पत्रकार परिषदेतून पुन्हा एकदा भाजपाला लक्ष्य केलंय. नगरसेवकांना फोडण्यासाठी वापरला जाणारा पैसा हा मुंबईकरांचे आज जे हाल झाले त्यातून काढलेला असल्याचं आदित्य यांनी म्हटलं होतं. तसेच केंद्रातील भाजप नेत्यांवर सुद्धा आदित्य यांनी हल्लाबोल केलाय आणि त्यावरून आता माजी मंत्री आणि खासदार नारायण राणे यांनी आदित्य ठाकरेंना थेट इशारा दिलाय. आदित्य ठाकरे, तू मोदी, शाह, फडणवीस यांची नावं घेतलीस तर याद राख, अशा भाषेत नारायण राणेंनी ठाकरेंविरोधात दम भरलाय. नारायण राणेंनी आज पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. तर खासदार संजय राऊत यांनाही एक प्रकारे इशारा दिलाय. मुंबईतील पावसाची आठवण सांगताना नारायण राणे यांनी 26 जुलै 2005ची घटना सांगितली. काल मुंबईत अतिवृष्टी झाली, विरोधकांमध्ये हाहाकार उडालाय, पत्रकारांना बिझी केलंय. 26 मे 2025 रोजी 252 मिलीमीटर पाऊस मुंबईत पडला. पण आदित्य उद्धव ठाकरे यांना एक आठवण करून देतो, 26 जुलै 2005ला 944 मिलीमीटर पाऊस मुंबईत पडला होता आणि त्यावेळी 27 तारखेला उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होता. त्यांची राजवट असताना पडला तरी मुंबई बुडाली नव्हती, असं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे.
केंद्र सरकार, राज्य सरकार अतिशय चांगलं काम करतंय, त्यामुळे हे ठीक नाही. काय सांगणार आम्ही हरलो म्हणून? मी मला उतरवण्यात आलं 2.5 वर्ष अपमान करून, असं सांगणार का? उद्धव ठाकरे कुठल्या विषयावर बोलणार? 26 वर्षातला भ्रष्टाचार का कोरोना काळातल्या औषधाचा भ्रष्टाचार? तुम्ही बाहेर पडाच.
rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील.
अरे कोणी येऊ दे ना, मला मी काय बोलतो त्यांना स्पेसिफिक ऐकून घ्या.
मी स्पेसिफिक दोघांविषयी विचारतो, पण तुम्ही दोघांनाही ओळखून आहात जवळजवळ.
मला स्पेसिफिक आता काय ताकद आहे ती तुम्ही सांगा. तुम्ही असा प्रश्न विचारू नका नुसते काय होईल, काय होणार, चमत्कार, अशी काय जादू आहे का त्यांच्याकडे? एकत्र आलं म्हणजे वीज चमकणार आणि झालं सगळं मतदान एकावर. अरे काय आहे त्यांच्याकडे? दोघांचा हिशोब करा ना.
नाही, पण ते असं म्हणतात की मराठी माणसाला नेहमी वाटतं की दोघांनी
अरे मराठी माणसाचं कल्याण काय केलं? हीच शिवसेना झाली तेव्हा कशासाठी? ऐकून घ्या, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, नोकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे मॅक्झिमम मराठी माणूस शिवसेनेच्या काळात मुंबईच्या बाहेर गेले.
दोन्ही भावांना.
आज 20% पण नाही, 18% का 16% मराठी आहेत, जी 60% होती, 60%.
60% मराठी माणसं होती 1960 साली, आज 18% ते 19% आहे. कुठे काय केलं शिवसेनेने? हिंदू हिंदू, आता सावरकर सावरकर. अरे आता मुख्यमंत्री होता राहुल गांधी, मांडीला मांडीला बसत जो सावरकरांवर टीका करत जो, आता बाहेर पडले, आता सावरकर आठवले. किती स्वार्थी माणूस आहे उद्धव ठाकरे. हे धंदे नाही करत होता ना. त्याला व्हिडिओ दाखवू का म्हणा आदित्य ठाकरेचे, त्याच्या घरचे म्हणा, माझ्याकडे आहेत, कुठल्या अवस्थेत असतात ते दाखवू का? त्याला विचारा आणि त्यांनी सांगितलं दाखवीन. हा नाही त्याला विचाराच म्हणा, नको रे म्हणा, अजून लाळ सुकली नाहीये, उगाच मला हे कर, मी कधी त्याचा विषय का. पण तो आता अतीत बोलतो अमित शाह आणि मोदींवर. कोण आहे संजय राऊत? त्याला विचारायचा काय अधिकार आहे? कोण आहे ते? लोकसभे राज्यसभेत विचार ना, उत्तर मिळेल तुला. कोणाच्या मागे घेण्याचा प्रश्न का? देश हित. तेव्हा <clears throat> ती लढाई चालू असताना पंतप्रधान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री हेच निर्णय घेतात. तिथे त्याला विचारायचं काय संजय राऊत काय करायचं आता? हा कोण आहे हो चपरासी?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.